सुरजदा.
बोल भाई.
काय राजा, मोसम बनला पाण्याचा मस्त. एखादा चहा तरी पाज राजा.
चहा घेतो?
हावले का?
बरं ठीक आहे. अरे चहा आण बरं.
क्या, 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 क्या? याचं काय रे मग?
का पाहिजे?
चहा.
चहा पाहिजे म्हणते. त्याले दे बरं एक चहा. वाह भाई, बहुत मजा आला चहाचा. एक नंबर चहा होता का रे बाबा? बढिया.
मस्त चहा होता, एक नंबर.
ठीक आहे ताई, पैसे.
अरे, या दोघीचे पैसे आले, याचे पैसे?
अरे, त्याच्या पैशाचं मले का माहित रे बा, त्याचे पैसे त्याच्याजवळून घे.
क्या बोलूं मैं? मैं गरीब हूँ.